maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
शासकीय विश्रामगृह हॉल न दिल्यानं शिवसैनिकांचा आक्रमक पवित्रा, काचेचे दरवाजे फोडले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी लातूरच्या शासकीय विश्रामगृहात तोडफोड केल्याची घटना आज सकाळी घडली आहे. मराठवाडास्तरीय आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज लातूरमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी शिवसेना नेते अंबादास दानवे उपस्थित राहणार होते. या बैठकीसाठी शासकीय विश्रामगृहातील हॉलची मागणी शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. मात्र अचानकपणे हॉल उपलब्ध करून देता येणार नाही अशी माहिती कर्मचाऱ्यांनी दिल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले व संतप्त शिवसैनिकांनी शासकीय विश्रामगृहातील मीटिंग हॉलच्या काचेचे दरवाजे फोडले.
सर, कार्यकर्त्याकडनं आता शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहाचं काच फोडण्यात आलं.
मला नाही माहिती ते काय फोडलं गेलं, मला त्याची काही माहिती नाही. मी खाली बसलेलो आहे, खाली बैठक होती, मी ती बैठक घेतली, मला बाकी तोडफोड काही माहिती नाही. हो, मला आता काही शेतकऱ्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. बघा, हे किती निलाजरेपणा आहे की अशा पद्धतीनं अतिवृष्टी, पीक वाहून गेलं, जमीन वाहून गेले असताना बँका नोटिसा देतात. आता या बँकांच्या सगळ्या राज्याच्या ज्या बँका आहे याचं प्रमुख पद मुख्यमंत्र्यांकडे असतं. मी मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छितो याच्याकडे की बँका शेतकऱ्यांना नोटीस पाठवतात, ताबडतोब थांबवा. पंजाब सारख्या राज्यांनी सहा महिन्याची या सगळ्या कर्जाला मुदतवाढ दिलेली आहे. सहा महिने कोणत्या प्रकारचे वसुली, कोणत्या प्रकारच्या नोटिसा शेतकऱ्याला देऊ नये अशा प्रकारची भूमिका घेतली. आता maharashtra असं का करत नाही हाच प्रश्न आमच्या मनात सुद्धा निर्माण होतो. काही ज्यांना मुख्यमंत्र्याला कळत नाही तर कळत असेल, पण तो वळत का नाही हा प्रश्न शेतकऱ्यांच्या आमच्या मनात निश्चित आहे.
सर, मोठ्या प्रमाणात जमीन खरडून गेलेल्या आहेत, जमिनीमध्ये वाळू आलेली, दगड आलेले आहेत, काही जनावर जे वाहून गेले त्यांचा पोस्टमॉर्टम झाल्याशिवाय पैसे मिळत नाही, असे अनेक कंडिशन्स आहेत. मात्र शेतकऱ्यांना योग्य ते मोबदला मिळत नाहीये, कारण सरसकट देत दिलं जातं.
हे पहा, आता <clears throat> काही प्रश्न निश्चित गंभीर आहे, त्याला मार्ग सरकारने काढले पाहिजे. उदाहरणार्थ काही विहिरी बुजून गेलेल्या आहेत, आता काही विहिरी ढासळलेल्या आहेत, याला तुम्ही कोणत्या याच्यातून मदत करणार? कारण काही एम आर एच एस मधून या झालेल्या विहिरी असतील, काही आता नदीच्या काठच्या विहिरी या अतिवृष्टीने नाही तर वेगवेगळ्या धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात झाल्यावर या विहिरी या शेतपिकाचं नुकसान झाले. आता तिथं अतिवृष्टी नसेल तर त्याला मदतीची गरज आहे. आता शेत खरडून गेल्यानंतर एक शेत एक एकर बनवायचं तर दोन चार वर्ष लागतील आणि किमान पाच एक लाख रुपये त्याला खर्च येईल.
मला असं वाटतं पंजाब सरकारने याच्यात भरीव मदत यायची घोषणा केली, पण तो राज्य सरकारच्या निकषानुसार फक्त पस्तीस हजार रुपये आणि ते सत्तेचाळीस हजार हायएस्ट आहे, हायएस्ट. मला असं वाटतं लोकांच्या पाच पाच दहा दहा एकर जमिनी गोदेच्या काठच्या, गंगेच्या काठच्या वाहून गेल्यानंतर पन्नास पन्नास लाख रुपये खर्च येणारे शेतकऱ्यांनी करायचं कसं, हा एक प्रश्न निश्चित आहे. परंतु मला असं वाटत नाही हे सरकार निलाजरं सरकार, शेतकरी विरोधातलं सरकार.
सर, महाविकास आघाडी तिसऱ्या गुरुची गरज नाही. महाविकास आघाडीचा संविधान बचावाचा नारा आहे. येणाऱ्या नव्या गुरुकडे तशी विचारसरणी दिसून येत नाही, असं हर्षवर्धन सपकाळ यांनी
कशाविषयी म्हटलं मला माहिती नाही. महाविकास आघाडी मला असं वाटत नाही असं काही. शिवसेना एक स्वतंत्र पक्ष आहे, शिवसेना स्वतःच्या पद्धतीनं काही विषयात निर्णय घेऊ शकते. महाविकास आघाडी कायम ठेवून
मनसेच्या येण्याबद्दल त्यांनी शंका
असं ते म्हटले का मनसेचं नाव थोडी त्यांनी घेतलं.
व्यक्त.